AMRAVTI शहरातील भवानी चौक परिसरात पहाटे 4 वाजताच्या सुमारास दोन सिलेंडरच्या भीषण स्फोटात दोन जण ठार झाले असून एक जण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना मंगळवार दिनांक 2 तारखेला पहाटे 4 वाजताच्या दरम्यान घडलेली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडालेली आहे. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळावर दाखल झाले, परंतु अग्निशमन दल व नगर परिषद प्रशासनाचे अधिकारी मात्र वेळेवर हजर होऊ न शकल्याने परिसरातील नागरिकांनी आता खेद व्यक्त केलेला आहे. प्राप्त माहितीनुसार शंकर बुले वय 55 व ऋषिकेश चौधरी वय 25 वर्ष, दोघेही राहणार भवानी चौक असे मृतकाचे नाव आहे, तर श्याम चौधरी असे गंभीररित्या जखमी असलेल्याचे नाव आहे. शंकर बुल्ले हा मेंटली डिस्टर्ब असल्यामुळे त्यांनी हा स्फोट घडवून आणल्याचे घटनास्थळावर बोलल्या जात आहे. घटनेच्या वेळी शंकर बुले यांनी दोऱ्याच्या साह्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्या अगोदर त्याने बाथरूममधील सिलेंडर व किचनमधील सिलेंडर हे दोन्हीही सिलेंडर लिकेज करून ठेवलेले होते. त्यामुळे या दोन्ही सिलेंडरचा स्फोट होऊन घराला आग लागलेली होती. घराला आग लागल्यामुळे मृतक ऋषिकेश व त्याचे वडील श्याम चौधरी यांना कळताच त्यांनी वर जाऊन दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करताच या दोघांनाही आगीने भस्मसात केले. यामध्ये ऋषिकेश याचा जागीच मृत्यू झाला असून त्याचे वडील श्याम हे गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर नागपूर येथे मेडिकल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती पहाटे 4 वाजता बऱ्यासारखी शहरात पसरताच नागरिकांनी घटनास्थळावर एकच गर्दी केलेली होती. काही सुज्ञ नागरिकांनी पोलिसांना याबाबत माहिती देताच पोलीस ताबडतोब घटनास्थळावर दाखल झाले, परंतु नगरपालिकेचे अधिकारी व अग्निशमन दलाचे अधिकारी मात्र वेळेवर घटनास्थळावर पोहोचू शकले नसल्यामुळे नगर परिषद प्रशासनाविरोधात परिसरातील नागरिकांनी रोष व्यक्त केलेला आहे. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.